नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 2025मध्ये गुढीपाडवा कधी आहे, पूजेचा शुभ मुहूर्त कोणता असणार आहे आणि कोणत्या शुभ मुहूर्तात आपल्याला पूजा आणि कार्य करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. हिंदू नववर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. देशातील अनेक राज्यांमध्ये हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. महाराष्ट्रात गुढीपाडव्याचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या दिवसापासून चैत्र नवरात्रीलाही सुरुवात होते. गुढीपाडवा नेमका कधी आहे, तारीख काय आहे, शुभ मुहूर्त काय असणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गुढीपाडव्याच्या दिवशी चैत्र नवरात्रीलाही सुरुवात होते. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक घरोघरी गुढी उभारतात. तसेच ते मुख्य प्रवेशद्वारावर झेंडूच्या फुलांचे, आंब्याच्या पानांचे तोरण लावतात. याच दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. तसेच त्यांच्यासाठी उपवास आणि व्रत केले जाते. ज्योतिषांच्या मते चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला दुर्गा देवीची पूजा केल्याने साधकाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. यासोबतच जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते. भक्तांवर दुर्गा देवीच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. देवीच्या कृपेने साधकाचे सुख व सौभाग्य वाढते. ब्रह्मदेवांनी गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती केली. काही धार्मिक मान्यतेनुसार ब्रह्मदेवांनी गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती केली असा सनातन शास्त्रात उल्लेख आहे. या शुभ मुहूर्तावर विश्वाचा निर्माता ब्रह्मदेव यांची पूजा केली जाते. पूजेचा शुभ मुहूर्त. ज्योतिषांच्या मते चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होईल आणि 30 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटांनी समाप्त होईल. सनातन धर्मात उदय तिथी मानली जाते, त्यामुळे गुढीपाडवा 30 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. शुभ योगात साजरा होणार गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होतोय. या योगाचा योग संध्याकाळी 5 वाजून 54 मिनिटांपर्यंत आहे.
या योगात शुभ कार्य केल्याने यश मिळते, तसेच ब्रह्मदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. या शुभ मुहूर्तावर सर्वार्थ सिद्धी योगाचाही योगायोग होत आहे. 31 मार्च रोजी दुपारी 4 वाजून 35 मिनिटांपासून ते 6 वाजून 12 मिनिटांपर्यंत सर्वार्थ सिद्धी योग आहे. ज्योतिषशास्त्र सर्वार्थ सिद्धी योगाला शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानते. तर गुढीपाडव्याच्या दिवशी पंचकची वेळ सकाळी 6 वाजून 13 मिनिटांपासून ते दुपारी 4 वाजून 35 मिनिटांपर्यंत असते. पंचांग सूर्योदय सकाळी 6 वाजून 13 मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी 6 वाजून 38 मिनिटांनी, चंद्रोदय सकाळी 6 वाजून 34 मिनिटांनी, चंद्रास्त संध्याकाळी 7 वाजून 50 मिनिटांनी. गुढीपाडवा कसा साजरा करायचा, गुढीपाडवा कधी साजरा करायचा याविषयीच्या माहितीचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनेलवर येईल. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.